महाराष्ट्र टुडे 24 न्यूज, सत्य परिस्थितीचा सविस्तर आढावा.
सध्याचे सरकार हे भ्रष्टाचार विरोधात काम करणाऱ्यांना भाजप सरकार जेलमध्ये टाकते, आमदार राहुल पाटील यांचे वक्तव्य. परभणी लोकसभा मतदारसंघातील महाविकास आघाडीचे उमेदवार संजय जाधव यांच्या निवडणूक प्रचारार्थ परभणी शहरातील क्रांतीनगर या ठिकाणी बैठकीचे आयोजन करण्यात आले होते. या बैठकीमध्ये बोलताना आमदार राहुल पाटील म्हणाले की भ्रष्टाचाराच्या विरोधात काम करणाऱ्या नेत्यांना हे सरकार जेलमध्ये टाकते, असा झणझणीत आरोप आमदार राहुल पाटील यांनी बोलताना व्यक्त केला. यावेळी क्रांतीनगरातील नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. महाराष्ट्र टुडे मराठीसाठी प्रतिनिधी राहुल धबाले, परभणी.
सरकार एवढं चांगलं चालू होतं, अरविंद केजरीवाल तिसऱ्यांदा मुख्यमंत्री झाले, तिथं फक्त भाजपचे तीनच आमदार आहेत. अण्णा हजारे बरोबर त्यांनी एक आंदोलन छेडलं होतं भ्रष्टाचारच्या विरोधात या देशामध्ये, त्या माणसाला आधी जेलमध्ये टाकलं, ज्या माणसाचे विकास मॉडेल सगळ्या देशानं नाही जगाने स्वीकारलं. आपला दवाखाना, आपली शाळा असेल, ती जी योजना त्यांनी आणल्या त्या योजना जगाने स्वीकारल्या, अशा माणसाला जेलमध्ये टाकण्याचं पाप कुणी केलं असेल तर भाजप सरकारने केलं.
आजच महाराष्ट्र टुडे 24 न्यूजला सबस्क्राईब करा आणि सत्य परिस्थितीचा सविस्तर आढावा पहा.